शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुरंधरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आता आषाढ महिना चालू झालेला आहे आणि खूप सुंदर असं वातावरण आहे. तर आता मी तुम्हाला एक छान अशी रेसिपी दाखवणार आहे आषाढ महिन्यानिमित्त. तर खूप छान अशी रेसिपी आहे, कमी तेलकट तळणासाठी, आषाढ तळणासाठी. हे पहा, हे मेथीच्या पुऱ्या आहेत.
तर आषाढ महिना चालू झालेला आहे आणि गावाकडे आमच्याकडे आषाढ तळ तळतात, असं आषाढ महिन्यामध्ये तळणीचे पदार्थ करतात. तर त्याला ग्रामीण बोलीमध्ये आषाढ तळणी किंवा आखाड तळणी असं बोलतात. तर पारंपरिक पद्धतीने आखाड तळणी किंवा आषाढ तळणी तर त्याला कापण्या, सजुऱ्या असे पदार्थ केले जातात. पण मी आता तुम्हाला एक नाविन्यपूर्ण असा पदार्थ दाखवणार आहे की जो कमी तेलकट आणि खूपच पौष्टिक असा आहे. तर तो पदार्थ आहे ह्या मेथीच्या पुऱ्या आणि खूप छान अशा खुसखुशीत होतात आणि खूप पौष्टिक आहेत, कमी तेलकट होतात आणि चवीला तर अगदी अप्रतिम लागतात. तर आता अशा ह्या मेथीच्या पुऱ्या कशा बनवायच्या त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. चला तर मग.
तर आता या मेथीच्या पुऱ्या करण्यासाठी आपण काय काय घेतले ते पाहूया. तर मी हिरवी मिरची घेतलेली आहे, भरपूर असा लसूण घेतलेला आहे, एक दहा ते बारा हिरव्या मिरच्या, चार काड्या लसणाच्या सोलून घेतलेल्या आहेत, जिरं घेतलेलं आहे एक मोठा चमचा, एक चमचा ओवा. आता हे वाटण तयार करून घ्यायचं आहे अगोदर. तर आता हे वाटण मी मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे आणि मेथी बारीक अशी चिरून घेतलेली आहे, स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे एक जोडी मेथी, कोवळी मेथी घ्यायची. आणि एका कढईत तेल घातलेलं आहे आणि त्या तेलावर आता हे आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण त्याचा कच्चा वास जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता हे हिरवी मिरची, भरपूर असा लसूण, जिरं आणि ओवा याचं वाटण आपण आता हे तेलावर परतून घेतलेलं आहे छान. आता ह्याचा कच्चा वास गेला, जरा कच्चेपणा गेला वाटणाचा, की त्यात आपल्याला आपल्या पुऱ्या किती करायचेत आपल्याला साधारण, तर त्याला जेवढं मीठ लागेल तेवढं मीठ आणि एक चमचाभर हळद घालायची आहे. तर हळद घातलेली आहे मी आणि एक चमचा मीठ घालते आता यात. आणि हे वाटणात छान असं परतून घ्यायचं हळद.
असं दोन मिनिट वाट वाटण परतलं की त्यात थोडं मीठ घालायचं आपल्या अंदाजे, की आपल्याला किती पुऱ्या करायच्या आहेत आणि त्या अंदाजानुसार आपण यात मीठ घालायचं आहे. तर साधारण एक जुडी मेथीत पंचवीस ते तीस पुऱ्या होतात मध्यम आकाराच्या. तर आता त्यासाठी मी एक चमचाभर मीठ घातलेलं आहे, एक आपला पोहे खायचा चमचा मीठ. आणि ही एक जुडी मेथी आहे, ही मेथी अशी स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घेतलेली आहे. ही मेथी आता हे वाटण परतल्यानंतर त्या तेलावर मेथी घातलेली आहे कढईत. आता ही मेथी आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे, म्हणजे मेथीचा कच्चेपणा पुरीमध्ये जाणवत नाही, पण मे मेथीचा चांगला स्वाद लागतो पुरीला. तर ही साधारण पाच मिनिट लागतात याला छान अशी परतायला, मेथीला पाणी सुटतं आपोआप. तर पाच मिनिट आता ही मेथी छान अशी शिजून घ्यायची. हे पाणी सुटलेलं आहे, या पाण्यातच आता आपल्याला पुरीची कणिक मळून घ्यायची आहे. तर ही पाच मिनिट चांगली मेथी शिजू द्यायची, त्यातले बारीक देठ वगैरे असतील ते चांगले शिजू द्यायचे. तर आता ही मेथी शिजलेली आहे, हे पहा असं पाणी सुटलंय छान त्याला आणि मेथी शिजलेली आहे. तर आता हे आपण परातीत काढून घ्यायचं आहे. तर आता ही शिजलेली मेथी मी एका मोठ्या परातीत काढून घेते. आता ही परातीत काढल्यानंतर याला थोडंसं गार होऊ द्यायचं. आता त्यात आपण चार पाळ्या बेसन घातलेलं आहे.
सांडव तुमच्याकडून सांडलं एक
तर हे पिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तीन ते चार पळ्या छोट्या पळ्या बेसन आणि गव्हाचं पीठ घालायचं आहे.
टाइमपास केलाय मी, लाईट पण गेली. किती वाजता जाणार होते मी?
बेसन पीठ घातलेलं आहे, आता गव्हाचं पीठ घालून घेते मी. तर ही मेथी जेवढी आहे तर त्यात साधारण आपल्याला त्याच पाण्यामध्ये ते मळायचं आहे. थोडासा पाण्याचा हात लागला तर घ्यायचा नंतर, पण अंदाजे आपल्या की एवढ्या मेथीमध्ये किती पीठ लागेल असं पीठ घ्यायचं.
जिमी बाहेर जा.
पिठाचं प्रमाण कमी जास्त झालं तरी हरकत नाही, तुमच्या अंदाजाने तुम्ही दोन्ही पीठ घेऊ शकता. कमी जास्त झालं तरी त्यात चवीत काय विशेष फरक पडत नाही.
काळा मिक्स लागलं डोके.
तर आता हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यात जे तीळ घेतले होते आपण तर ते तीळ आता मी टाकलेले आहेत. एक मोठा चमचा तीळ घातलेले आहेत त्यात आणि ह्या मेथीमध्येच ते पीठ चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. फार पाण्याची गरज पडत नाही, थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यावा लागतो फक्त.
तर थोडासा मी शिंतोडा दिला पाण्याचा फक्त आणि त्याच मेथीमध्ये हे आपलं घट्टसर असं पीठ मळून होतं. तर हे पहा, त्या मेथीला जे पाणी सुटलं होतं त्या पाण्यातच आपण हे छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. अगदी घट्ट असं पीठ मळायचं की हां, तर जास्त पातळ करायचं नाही हे पीठ, पुरी लाटता आली पाहिजे असं पीठ करायचं. आता इकडे एका कढईत मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि ह्या मे मेथीच्या पुरीला खूपच कमी तेल लागतं. अगदी कमी तेलात तळून होतात त्या. जास्त तेलकट पदार्थ पण खायला नको वाटतात, पण तळणाचे पदार्थ करायचेच असतील तर आपल्याला तेलामुळं आपल्याला नको वाटतं. पण ही मेथीची जी पुरी आहे तर ती अगदी कमी तेलात छान अशा पुऱ्या तळून होतात आणि अगदी कमी तेलकट पौष्टिक असा हा पदार्थ तयार होतो. आणि प्रवासात नेण्यासाठी ह्या पुऱ्या अगदी दोन तीन दिवस टिकतात. एरवी जरी आपण ह्या केल्या तरी आपण याला चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकतो. आणि प्रवासात नेण्यासाठी तर हा एकदम उत्तम पर्याय आहे, चविष्ट असा. आपल्याला जर कुठे लांब प्रवासाला जायचं असेल आणि तुम्हाला बाहेरचं खाणं नको असेल तर या पुऱ्या आपण केल्या तर ह्या अगदी दोन तीन दिवस आरामात टिकतात. अशा खमंग गुलाबी रंगावर पुऱ्या मंद गॅसवर तळून घ्यायच्या. अगदी एवढं तेल टाकलेलं आहे मी, तर एवढ्या तेलात सगळ्या पुऱ्या तळून झाल्या, त्यामुळं अगदी कमी तेल लागतं पुरीला. ही पुरी कमी तेल ॲब्झॉर्ब करते. तर अशा मी सगळ्या पुऱ्या आता तळून घेणार आहे.
वास छान येतो ना मेथीचा, तळलं की छान वास येतो त्याचा.
तर आषाढानिमित्त तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.